नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटीच्या नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये मराठी राजभाषा दिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत विवा शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. आपल्या भाषणात बोलताना प्राध्यापक सज्जन कांबळे म्हणाले की मराठी भाषा ही समृद्ध भाषा आहे. नात्यांची गुंफण करणारी प्रेमळ भाषा आहे. मराठी माणसाची शान म्हणजे मराठी भाषा आहे. अभंग आणि कीर्तन यातून संतांनी या भाषेला प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयापर्यंत नेलं आणि स्थानही दिलं. मराठी भाषेची गीतं ओढ लावतात. प्रत्येक विद्यार्थ्यांना मराठी भाषेच्या समृद्ध भांडाराची ओळख होणं आवश्यक आहे, असं सांगून मराठी भाषा ही ज्ञानाचा लळा लावते, असं प्रतिपादन माननीय कांबळे यांनी केलं. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं ते नरंदे हायस्कूलमध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख म्हणाले की विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचं समृद्ध ज्ञान अवगत करावं. मराठी साहित्य समृद्ध आणि विपुल आहे. त्याचं वाचन करून आपण ज्ञान अवगत करावं. मराठी भाषेतील संत साहित्य, आधुनिक साहित्य समजून घेऊन त्यांचा जीवनात उपयोग करावा. आत्मचरित्र, प्रवास वर्णन, कादंबरी, नाटक इत्यादी लेखन प्रकाराचं महत्त्व विशद केलं. मराठी लेखक व कवी यांचा आदर्श घेऊन लेखन करण्याचा प्रयत्न करावा, असं प्रतिपादन केलं. पुस्तके संग्रहित करावीत, आपला मराठी गौरव वाढवावा, मराठी भाषेचा सर्वांनी आदर करावा, या भाषेचं महत्त्व लोकांना पटवून द्यावं, असं मार्गदर्शन करून सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेअंतर्गत काव्यवाचन, कविता गायन, पोवाडे, भारूड, लावणी, नृत्य, अभंग, कीर्तन, नाटिका, एकांकिका सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुण्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ SR Shinde यांनी केलं, तर आभार YM Borate यांनी मानले. याप्रसंगी सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.